स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, स्त्रियांच्या शिक्षणाची खरी सावित्री तूच कैवारी, तुझ्यामुळे शिकते आहे आजची नारी, तुझ्यामुळेच शिकते आहे आजची नारी. नमस्कार, मी सा सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तिपीठ धोतरखेडा. आपल्या सर्वांचे सावित्री शक्तिपीठ न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी एक कविता सादर करणार आहे. तत्पूर्वी आठ मार्चला जागतिक महिला दिन आणि दहा मार्चला सावित्रीबाई फुले यांचा स्मृतिदिन, त्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा. माझी माय सावित्री होती लय हो धीराची, माझी माय सावित्री होती लय हो धीराची, लेकी बाळी शिकावया पर्वा केली नाही घराची, लेकी बाळी शिकावया पर्वा नाही केली घराची. सदा धन्याच्या पाठीशी उभी पदर खोचुनी, सदा धनाच्या पाठीशी उभी पदर खोचुनी, किती केलं रे सहन कधी गेली ना खचुनी, किती केलं रे सहन कधी गेली ना खचुनी. तिनं घडविली क्रांती स्वतः आई शिकून, तिनं घडविली क्रांती स्वतः आई शिकून, डगमगली कधी ना घोडे शेणाचे झेलून, डगमगली कधी ना गोडे शेणाचे झेलून. ज्योतीने ज्योत पेटवली सावित्री झाली वात, ज्योतीने ज्योत पेटवली सावित्री झाली वात, रात काळोख भेदाचा केली तिने सुरुवात, रात काळोख भे भेदाया केली तिने सुरुवात. जय ज्योती, जय सावित्री.